नमस्कार मंडळी, तर हे बघता तुम्ही कापड. मागच्या व्हिडिओमध्ये आपण याच कापडाचं फुल इलास्टिकचं पॅन्ट तयार केलं होतं आपण, तर त्यातलंच राहिलेलं हे कापड आहे. आणि आपण कधीही कापड वेस्ट जाऊ देत नाही, त्यातनं आपण काही तर काही तयार करतोच, हे तुम्हाला माहीतच आहे. तर यातनं आपण काय तयार करणार आहोत हे आज आपण माझ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर JBS hashtag निर्मिती लॅबमध्ये आपलं स्वागत आहे. हे कापड जे आहे ते 4 फोल्डमध्ये आहे, 4 पदरी कापड आहे, सेंटरमध्ये जॉईंट येईल आणि हे खाली त्याच्या अस्तरसाठी वापरलेला अस्तर आहे. तर हे बघा मी कोणत्या पद्धतीने हे डिझाईन करणार आहे टॉप आज. तर हे एवढं कापड जे आहे ते पॅन्टमधून राहिलेलं होतं. तर आपण आता हे वरचं टॉप शिवून त्याला कॉटसेटही करू शकतो किंवा हे टॉप आपण जीन्सवरही करू शकतो. तर हा कापड जे आहे ते थोडंसं कमी असल्यामुळं आपल्याला वरच्या शोल्डरच्या साईडला, गळ्याच्या साईडला एक आपण वेगळं कापड घेणार आहोत. तर हे माझ्याकडे कापड शिल्लक पडून होतं, तर हेच कापड मी यासाठी यूज करणार आहे वरच्या गळ्याच्या साईडला. तर मी हे पेपर कटिंग करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला इझी जाईल लवकर मेजरमेंट करण्यासाठी, आपला वेळ वाचेल. तर बघू शकता तुम्ही हे कसं घेतलेलं मी मेजरमेंट. शोल्डर लेंथ जी आहे ती आपली 7 आहे, गळा जे आहे ते 3.5, आपला आर्म होल जो आहे तो मी 5.5 घेतलेला आहे, कारण हा मी स्लीवलेस ठेवणार आहे, त्यामुळे शोल्डरही जास्त घेतलेला आहे. आणि आर्म होलही कधी कधी काय होतं, काय काय जणांना स्लीवलेस घालायचं असतं पण ते व्यवस्थित वाटत नाही म्हणून किंवा आपला आर्म होल व्यवस्थित हाताचा भाग कवर होत नाही म्हणून काय काय जण घालत नाही. तर त्यासाठी हे मेजरमेंट खूप छान आहे, त्यामुळे आपला बराचसा हात हा कवरही होतो आणि आपल्याला हे जे स्लीवलेस आहे ते आपल्याला घालायला एकदम कम्फर्टेबल होतं. आपण जेव्हा शिवू तेव्हा मी हे तुम्हाला घालून दाखवेन, तेव्हा तुम्ही बघू शकता की किती कम्फर्टेबली आपण नेसू शकतो. तर हेच जे कटिंग आहे आपण ह्याच्यावरती मेजरमेंट घालून घेऊन कट करून टॉपसाठी वापरणार आहोत. तर बघा आपण हे फ्रंटचा भाग आणि बॅकचा भाग आपण कटिंग करून घेतलेला आहे. बॅकचा भाग आपण ओपन नाही ठेवलेला आहे, फ्रंट साईडला आपण बटन्स लावणार आहे, त्यामुळे इथे हे कट येईल इथे. तर आता यापासून आपण कसं टॉप शिवायचं ते बघू. तर सुरुवातीला आपण हे दोन्ही भाग जोडून घेणार आहोत, त्यानंतर आपण त्याला लायनिंग किंवा अस्तर म्हणा ते जॉईन करणार आहोत. तर बघा इथे जे चेस्ट मेजरमेंट आहे ते मी 11.5 ठेवलेलं आहे आणि हे जे एक्स्ट्राचं यामध्ये कापड राहिलेलं आहे आपण ह्याच्या इथं छोटे छोटे प्लेट्स घेणार आहोत डिझायनिंगसाठी, जेणेकरून आपला टॉप हा काहीतरी वेगळा लुक देईल नवीन. आणि ह्या खालच्या साईडला आपण सगळ्यात शेवटी फोल्ड करून शिवून घेणार आहोत. हा सेंटर साईड आपण जॉईंट करून घेणार आहोत. फ्रंटला तर इथं तुम्हाला माहिती आहे इथं थोडंसं ओपन राहणार आहे, इथं बटन्स येतील आणि बॅक साईडचा जो पार्ट आहे तो आपला पॅक येईल वरच्या साईडला. तर आता हे भाग आपण जोडून घेऊयात, त्यानंतर त्याला अस्तर लावून घेऊयात. तर बघा हे आपला फ्रंटचा पार्ट जो आहे जॉईंट करून झालेला आहे. अशा पद्धतीने हे आपण बघा अशा पद्धतीने आपण हे पूर्णतः जॉईंट करून घेतलेले आहे. याच्यावरतीच आपण इथे ड्राफ्ट टिप मारलेलं तुम्हाला दिसत आहे.
तर इथे बघा, हे छोटे छोटे प्लेट्स जे आहेत ते मी घेतलेले आहेत या ठिकाणी. बॅक साईडलाही हे इथे जे सेंटरला आलेलं आहे ते जॉईंट आहे याचा. बॅक साईडही आपण सेम घेतलेले शिवून. तर हा बॅक साईडचा पार्ट आहे. इथे बॅक साईडला जॉईंट आलेला आहे, फक्त वरच्या साईडला जे आहे ते जॉईंट येत नाही आहे. इथे मागच्या साईडला चून आलेले आहेत. तर आपण आता याला अस्तर लावून घेऊयात. तर इथे आपण हे दोन्ही मिळून अशा प्रकारे या ठिकाणी टेप मारून घेणार आहोत. आणि तर अशा प्रकारे आपण बॅक आणि फ्रंट दोन्ही जॉईंट करून घेऊन शोल्डर जोडून घेणार आहोत त्याचे. आणि त्यानंतर हा जो आर्म होलचा पार्ट आहे तोही आपण अस्तर आणि आपलं जे टॉपचं कापड आहे ते दोन्ही मिळून जोडून घेऊन त्याला सरळ करणार आहोत. तर आता आपण दोन्ही पार्ट जोडून घेऊयात. तर पहा, आपलं हे फ्रंट आणि बॅकचं जे गळा आहे ते पूर्ण आपलं लावून घेतलं आहे. तर अशा प्रकारे मी हे लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही हे बघू शकता. आणि जे आर्महोलचं आहे आपलं बाही साईड ते सुद्धा मी अस्तर अशा प्रकारे आतल्या साईडनं फोल्ड करून, म्हणजे आपलं जे गोट मारण्यासाठी वेगळं कापड असतं किंवा ते गोट मारायचं वेळ असतं ते आपल्या इथं वाचलेलं आहे. गळ्यालासुद्धा मी असंच अस्तर आणि टॉपचं कापड दोन्ही जॉईन करून सरळ करून घेतलेलं आहे. इथंही गळा लावायचा आपला वेळ वाचलेला आहे. त्यानंतर शोल्डर बघा मी अशा पद्धतीने जॉईन केलेलं आहे, जेणेकरून आपल्या शोल्डरवरती दिसणार नाहीत, आतल्या साईडला गेलेले आहेत. आता आपला फक्त येतो काय फिटिंगचा भाग येतो तो. तर आपण खालच्या साईडला इथं फोल्ड करून शिवून घेणार आहे अस्तर आणि हे. आणि हा जो आपला दोन्ही साईडचा पार्ट आहे ते आपण थोड्याच भागामध्ये इथंच थोडंसं आपण साईड कट ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला ह्याचा थोडासा घेर कमी होतो, त्यामुळे बसताना उठताना आपल्याला प्रॉब्लेम होणे त्यासाठी. तर ह्याचं फिटिंग बघा, मी 2-2 इंच आपण मार्जिन ठेवलेलं होतं, 11.5 होतं हे. तर अशा प्रकारे आपण फिटिंगचं मार्किंग करून घेऊयात. तर आपण 9.5 वरती फिटिंगसाठी मार्किंग करून घेणार आहोत. कमरेचा जो भाग येणार तिथं आपण 9 ठेवणार आहोत, म्हणजे थोडासा क्रॉसमध्ये आपण हे मार्किंग करून घेऊ दोन्ही साईडने. इथे फक्त एवढ्या भागामध्ये आपण दोन्ही साईडला साईड कट घेणार आहे. तर पहा, एवढा टॉप शिवूनही अजून हे एवढा हा कापड आपला शिल्लक आहे इथे. तर याचंही काही यूज होतं आहे का मी बघणार आहे. तर आता पूर्ण टॉप रेडी झाल्यावर तुम्ही बघा हे कसं वाटणार आहे ते. तर पहा दर्शकांनो, आपला हा टॉप किती सुंदररित्या तयार झालेला आहे. मी फिटिंग केलेलं आहे याचं. हे खालच्या साईडला आपण बॉटम शिवून घेतलेला आहे, आतला अस्तरचा भागही शिवून घेतलेला आहे. आणि इथे या साईडला तुम्हाला दाखवलं होतं मी, थोडंसं मी कट ठेवणार आहे. तर हे बघा, दोन्ही साईडला कट ठेवलेला आहे, कट ठेवून शिवून घेतलेलं आहे हे. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की यातलं कापड थोडंसं राहिलं आहे, तर मी त्याच्यानं काहीतरी विचार करते नवीन क्रिएट करण्याचा. तर बघा, ते जे कापड होतं त्यातनं मी पट्ट्या कट करून त्याने तसं प्लेटेड एकदम झालर असं तयार केलेलं आहे टॉपच्या इथे. तर हे बघा, हा जो पॅटर्न आहे तो पुढं आणि पाठीमागं दोन्ही साईड येणार आहे. आपण इथे एक छान असं बटन लावणार आहोत. तर यालाच काही सुंदर असं करता आलं तर परत एकदा ट्राय करणार आहे, त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ घालेन. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही छान असे वेगवेगळे आयडियाज कापडामधून क्रिएट करू शकता. तर असे वेगवेगळे आयडियाज क्रिएट करण्यासाठी माझ्या चॅनलला भेट द्या, म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुम्हाला भरपूर जणांना हे व्हिडिओज पाहता येईल, असे नवीन नवीन आयडिया तुम्हाला ट्राय करता येतील, ज्यामुळे तुम्हाला छान छान कपडे घालायला मिळतील. तर हा बघा, तर आता नेसल्यानंतर कसं दिसतं हे मी ह्याचे फोटोज तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर अशा प्रकारे हा सुंदर आपला टॉप तयार झालेला आहे. तर आपण पुन्हा भेटूयात नवीन विषयासोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.